हाय गाईज, कसे आहात तुम्ही? बरेच असणार. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचे Angel Kittu ब्लॉगमध्ये. तर आज आहे हल्दी, आकांक्षा दिदीची हल्दी, म्हणजे माझ्या दीदीची हल्दी आहे आज. तर त्या हल्दीमध्ये आता आम्ही जाणार आहोत आणि उद्या लग्न आहे. तर मी हे सकाळच्यासाठी आणि याच्यावरती एक जॅकेट आहे, हे घातलं सकाळच्यासाठी. आणि ते मी वेगळा काहीतरी घालणार आहे. तर हे बघा, मी मेहंदी मी नाही काढली, म्हणजे गेल तो घालणार आहे. आणि इथे नाही काढली, इथे मी इथं गेल्यावर काढणार आहे माझ्या मावशीकडे. चल, मी पैजण पण घातलेत आणि इथं तिथं घुलत आहे. तर आता मी एक वाजता मी आवले पण घेऊन जाणार आहे. आवले पण देणार आहे. आमचं झाड आहे ना, आवले भरपूर जास्त देतात. तर आता काल आम्हाला स्कूलला सुट्टी होती ना, फ्रायडेला गुड फ्रायडे होता ना काल, म्हणून सुट्टी होती. तर आम्हाला 3 दिवस सुट्ट्या झाल्या. आम्हाला सॅटर्डेला सुट्टी असतेच. 3 दिवस सुट्ट्या झाल्या, तर आज आहे सॅटर्डे आणि आज हळदीला जाणार. तुम्हाला दाखवेल मी काय काय होईल, सगळं दाखवेल तुम्हाला मी. नाचतील वगैरे ते सगळं दाखवेल. आणि उद्याचा आपण ब्लॉग उद्या करूया. चला bye. First we do the pony. This comb काढायला कोणता. माझे केस शॉर्ट आहेत, मला लॉंग केस आवडतात, शॉर्ट ठेवते. केस काढायला हा. ओके, भांग पडते. मी सिम्पल करते आणि मी सिम्पल राहील. मला मेकअप आवडतो, पण मी सिम्पल राहील. ऊन लय असतो, मग काय आहे? मला नीट पोनीटेल करताना येत नाही, तरी मी करते रोज. सॉरी.
ओके, आता झाला. डन. फायनली झालंय. हा, लागलं. ओके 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 आलो. मी काय कॉम्पॅक्ट पावडर वगैरे आता लावत नाही आहे. बस, <laughs> हे मला पावडर लावते मी आता लावते. मला मम्मी आली, काय नाही तरी गेट रेडी विथ करते. कुठं उडून चालला. पावडर लावली तर लुक चेंज झाला. अशीच गोरी दिसतात पण अजून लावते. मी थोडी थोडीशीच घेते कारण ती उडते पावडर. अर्धी तर उडूनच जाते, अर्धी माझ्या हातावर लागली. मी पण समजत नाही. नीट लागले. मी तिथं नुसती काय जाते ते तुम्हाला दाखव. Because of इथं मिरर आहे म्हणून इथं नुसते मी जाते. ओके, तर तिथं जाऊन लावून येते. इथं नीट लागत नाही. Now done. मांजर चालले तिथून. ओके, बकवास झालेली आहे आपली जास्त पण. हा लिप बाम लावते पण लिप बाम तुटलेला आहे. मला काही टिकतच नाही. हे जशी कलर येतं दिसत. हॅलो, तरी मी हार मानने वाली नहीं हूँ, फिर भी मैं काली दिख रही हूँ. अरे नुसती पाडत राहते ना. नीट लागते ना.
पण हे केस मला आवडले नाही. मला कलर किती काळा वाटते याच्यात आणि रिअलचा माझा कलर तिथं किती भारी वाटते आणि इथे कसं वाटते बघू शकता. काय माझे केस असे का होतात? काय माझे केस असे का होतात? कसं चांगलं वाटते, पण नाही, मी असं करणार नाही. मी आपला आपला नाही. हे उडून चाललाय. जाऊ दे, कशी पण आणते. आता चांगली जोडी वाटते का? थांब थांब थांब. ए बाई, पण मी काळीच वाटत. अपन को ये लिपस्टिक पैसे लेना सकते. हा टमाटर बडी होती तर. लाल लाल वाटत पण नाही गाल माझे पागल वाटतंय. टमाटर बडी ना, ओ टमाटर बडी ना. तरी मी आमा काळीच वाटते. हे बघा ना, तुम्हाला मी रडल्यावर माझं नाक कसं म्हणजे फुल लाल लाल होतं. नसेल इथं हळदी चालू आहे.
तुला दिले बिंद्या.
नाही.
अरे थांब का दादा.
मंडपाला टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या लाविल्या बाईच्या जीवन वर्ण्याने. त्या मंडपाला टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या, त्या मंडपाला टेबल खुर्च्या बाय कोणी लाविल्या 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 बाई त्या महेश्वरण्याने लाविल्या लाविल्या बाई त्या महेश्वरण्याने.
आमची बेबी आली इथे, श्रीदा बेबी. मला वाटलं मला जागी आहे का? झोपली. आणि इथे श्रीदाची मम्मी. फायनली या गर्दीमधून किट्टूने नंबर लावला आमचा. मधून मधून घुसून घुसून जात आहे because इथं होळी खेळतायत सगळे.
मम्मी दे थोडीशी हळद. मम्मी हळद दे थोडीशी.
लावूनच नाही देत धडवण.
थांब ना मम्मी.
हा गेला मधीतच. हे घ्या बाई, फोटो काढतात बघ.
खरंच येत नाही हळद लावायला. वेटिंग मध्ये. अच्छा.
हे इथं वेटिंग वरती आहेत.
काय होतंय?
कशी करते माहिती का? अशी ना. कावल्या दादा.
कावल्या दादा अंगोलीले अंगोलीले आलो आलो ताली चालतो. कावल्या दादा कावल्या दादा अंगोलीले अंगोलीले आलो आलो ताली चालतो. कावल्या दादा कावल्या दादा केस कापले आलो आलो केस कापतो. कावल्या दा कावल्या दा अंगोलीले अंगोलीले आलो आलो.
आता आमचा फोटोशूट चालू आहे. हा, एवढी वेटिंगला आहेत आणि आमचा कॅमेरामॅन कधीच फ्री नसतो. काय प्रतीक, बरोबर ना?
All time
गट्टू शेट आता ए हालात बघ, तिची काढली आणि स्वतःला लावतोय.
अनिकेत, तू ये इथं सही इकडे.
इकडं इकडं.
इधर है चल रहा है.
गटुली, मजा आली. हा, हाईट देख के बात कर. फॅनला बोलते, हाईट देख के बात कर. एन्जॉय करा, एन्जॉय करा, फिरायला आलात आपण. एसी कुलिंग ना त्या त्या रूमची.
निघाली.
5 रुपये दे, 5 रुपये दे. ए, आतूकडे 5 रुपये माग. बाबा, आतूकडे 5 रुपये माग.
तर इथं आमच्या सगळ्यांची तयारी झालेली आहे.
हिरो नको दाखवू, चड्डी नाही घातली.
ही बघा श्रीदा, श्रीदा ये, ये, ये. इथं याची शिटी चालू झाली. नको नको. ह्याला काय झालं काय माहित. आता सगळे जण निघाले आहेत. त्याची तयारी झाली, तुम्हाला नंतर भेटते. ओव्हरॅक्टिंगची दुकान. आम्ही किती.
एकत्र घेते.
म्हणजे मी एवढा उशीर इथं थांबलो.
वहिनी थांबा. ए, इकडे बघ तोपर्यंत.
मावशी.
तू पुन्हा त्याला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड फोडलं तर नावाची आड.
हॅलो, अरे भावकी काय थंड बसली काय? या लवकर नाचाला. जमू नका आता, नाचायचं.
हाय गायज, कसे आहात तुम्ही? तर कालचा ब्लॉग मी एंड केलाच नाही, तर मी आता कंटिन्यू करते तो ब्लॉग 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 ब्लॉग.
मला समजून घ्या.
तर इथं मम्मी तयारी करते मम्मीची आयशॅडो पॅलेट आहे हा. नंतर मम्मी तयारी करते. मम्मीची हेअरस्टाईल तर झालेली आहे, पण आता मम्मी मेकअप करते. मम्मी साडी घालणार आहे ना मम्मी, म्हणून तसं केलाय. अजून मी अशीच आहे, फक्त मी क्रीम पिंक केलेली आहे.
या ठिकाणी उपासिका आकांक्षा यांचे देखील या ठिकाणी या धम्मपीठाकडे आगमन होत आहे. सर्व पाहुणे मंडळी मी विनंती करतो की आपल्यासाठी चेअर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. ज्या ठिकाणी चेअर खाली असेल त्या ठिकाणी आपण बसून घ्या.
Mangale aṭṭhagāthā, yo vācako dinadine sarate matandī, hitvānanekavividhāni cupaddavāni, mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño, naro sapañño, naro sapañño. Jayamaṅgalāni. सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार, सर्वांनी टाळ्या वाजवा. चला. प्लीज आता विचारपीठावर ना आपण जरा गर्दी कमी केली तर बरं होईल. फक्त माता पिता, काका काकी, आजी आजोबा ही मंडळी वरती राहू दे आशीर्वाद देण्यासाठी. विचारपीठावर उभी राहू दे फक्त. बाकी मंडळीने आपण खाली चला जरा प्लीज. आणि विचारपीठ खाली करावं जरा. या ठिकाणी मणिमंगल सूत्र दान करण्यासाठी.
वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही रूमला पोहोचलो आणि आम्ही आईस्क्रीम खातो. तर आता आम्ही, चला, मी ब्लॉग इथंच एंड करते.
शिस्तीत घरी चाललेलं. पैसे पाय भरायला बोलवलं आम्ही यांना. एक कुल्फी आम्हाला 167.
बदाम.
एक कुल्फी आणि बदाम शेक आम्हाला 160, 165चं पडलं. शिस्तीत घरी चाललेलो आम्ही, हे आम्हाला बोलवून घेतल्या कंजूस माणसं.
पूर्ण बिल्डिंग भरले.
काल चिठ्ठी झाली.